नमस्कार, मी Vijaya Waman. तुमच्या अनेकांच्या कमेंट्स होत्या, कलकत्तामध्ये 31 वर्षीय डॉक्टरचा त्याच हॉस्पिटलमध्ये बलात्कार करून तिच्यावरती अत्याचार करून खून होतो आणि मॅडम तुम्ही काहीच बोलल्या नाही. ही घटना, या घटनेचा वाद, या घटनेबाबत होणारे कॅन्डल मार्च, आंदोलन, आम्हाला न्याय द्या या मागण्या थांबत्यात ना थांबत्यात तेच बदलापूरची घटना समोर आली. तिथं तर चिमुरड्या होत्या 4-5 वर्षांच्या. तिथेही ऐकायला भेटलं की त्या शाळेतल्या पिवनने तिच्यावरती अत्याचार, त्या लहान मुलींवरती अत्याचार केला, दोघी जणी होत्या. परत तुमच्या कमेंट्स आल्या, तुम्ही स्त्री असून गप्प कशा राहिल्या. त्याही वेळी शाळेची तोडफोड झाली, न्याय द्या, कधीपर्यंत पुन्हा पुन्हा आम्हाला निर्भयासारखे प्रकरण पाहावे लागतील अशा बातम्या आल्या. त्याच्या पुढे जाऊन एक पुन्हा स्टेप आली, पुण्यामध्ये घटना घडली, ती बातमी संपते ना संपते अहमदनगरमध्ये, अहमदनगरची थांबते ना थांबते लातूरमध्ये. आता तुम्ही मला सांगा की कसं आणि कोणत्या अँगलने व्यक्त व्हायचं? जे नराधम स्त्रीवरती अत्याचार करतात त्यांनी जन्म सुद्धा एका आईच्याच पोटातून घेतलेला असतो. आज सगळ्यात केविलवाना मुद्दा सोशल मीडियावर काय माहितीये? ज्यावेळेस कलकत्तामध्ये त्या 31 वर्षीय तरुणी डॉक्टर वरती अत्याचार झाला, तिचा खून झाला, त्यावेळी सोशल मीडियावर काय मुद्दे होते माहितीये? ती एवढ्या रात्रीच्या आतमध्ये गेलीच का? एवढ्या वेळ नाईट शिफ्ट केलीच का? तिथे त्या रूम मध्ये कोणी नव्हतं, मग ही एकटीच कशाला गेली? आणि मग हिला आधी माहिती नव्हतं का? शेवटी हीच दोषी. उरणमधली घटना, हिंगणघाटमधली घटना, आणि प्रश्न आपण सरकारला करतो. आजचं सरकार, कालचं सरकार, भूतकाळातलं सरकार, भविष्यातलं सरकार, कोणत्या सरकारच्या काळात ह्या गोष्टी थांबल्यात? आणि हे सगळं घडून आपण प्रश्न फक्त मुलींना करतो का? तुम्ही तुमच्या मुलाला विचारत नाही संध्याकाळचे 7 वाजलेत, तू घराच्या बाहेर कुठे चाललाय? जर तुम्ही तुमचे पोरं संध्याकाळी 7च्या आत घरात ठेवल्या तर पोरींना 7च्या नंतर बाहेर जाण्याचा प्रश्नच नाही. अगोदर तुम्ही त्यांचे आपरे चिपरे कपडे याच्यावरून बोलण्याचा प्रयत्न करत होता. अहो, त्या 4 वर्षाच्या मुलीच्या कोणत्या कपड्यांवरून तुम्ही बोलणार होतात? विकृत झाली आहे ती मानसिकता, आणि तेही असल्या थर्ड क्लास पुरुषांची. आता विषय येतो की आपल्या देशामध्ये कायदाच तेवढा तगडा नाहीये की यांना भीती वाटेल. मुळात आज जर डोळ्यासमोर दिसतंय ना की तो व्यक्ती तिच्यासोबत अशा पद्धतीने करतोय, त्यांनी तिचा मर्डर केलाय तिने, तरी सुद्धा आपली न्यायालयीन प्रोसेस, आपले पोलीस, आपलं सरकार काय म्हणतं?
प्रोसेसमध्ये प्रकरण, प्रोसेसमध्ये प्रकरण, प्रोसेसमध्ये प्रकरण. या प्रोसेसमधून निसटता निसटता त्या मुलीचा 10वा 13वा वर्ष श्राद्ध सगळं होऊन जातो. कदाचित कित्येक वर्ष उलटून गेलेले असतात आणि यांची काय सुरू असते प्रोसेस. तो आसाराम बाबा पेरोलवरती बाहेर येतोय 6-6 महिने, 4-4 महिने. प्रॉब्लेम आहे आपल्या सिस्टीम मध्ये, प्रॉब्लेम आपल्या प्रत्येकामध्ये. आज एखाद्या महिला पत्रकाराने ते शिंदे गटाच्या त्या वावळट नगराध्यक्षाला म्हणणे, तुमचं काय मत आहे, ते तू अशी बोलते जसं काय तुझ्यावर बलात्कार झालाय. ही मानसिकता आहे, ही टेंडन्सी आहे आपल्या लोकांची. आणि सांगा कसं मी या मुद्द्यावर बोलू? मला याच मुद्द्यावरती तर काय म्हणजे कंटिन्यू मी कायमस्वरूपी बोलू शकते, पण मग मीही त्याच कॅन्डल मार्च मधली एक होऊन बसेल, मी त्याच आंदोलनामधली एक होऊन बसेल, मी त्याच पोस्टर मधली एक होऊन बसेल. शेवटी ते अहिंसेच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करताय. आज ना उद्या आम्हाला न्याय मिळेल या अपेक्षेने. सांगा, निर्भयाचं प्रकरण, उरणमधील घटना, पुणे, अहमदनगर, बदलापूर, कलकत्ता, आणखी काय हाथरसमधील घटना, मणिपूरमधील घटना, कुणावर बोलायचं? सरकार कोणाचे सोडावं. मुद्दा सरकारचा इथे येतो की शिक्षा कडक नाही, पण मुद्दा आपल्या घरात पण आहे ना. आपण विचारतच नाही आपले पोरं संध्याकाळी 7 नंतर बाहेर कुठे जातात. आपण आपल्या घरातील मुलींचे मोबाईल चेक करतो, मुलांचे मोबाईल चेकच करत नाही तो. ही आपली मानसिकता, ही आपली चुकी आहे. आज या घडलेल्या घटना बघून येणाऱ्या भविष्यातील पिढी आणि आज आपण जगत असलेली पिढी कोणीच सुरक्षित नाहीये. अहो, वयोवृद्ध आजीबाईंना सुद्धा हे सोडत नाही आणि 4 वर्षाच्या मुलीलाही सोडत नाही. प्रॉब्लेम आहे आपल्या सिस्टीमचा, प्रॉब्लेम आहे आपल्या विचारांचा, प्रॉब्लेम आहे आपल्या मानसिकतेचा. आणि तुम्हीच सांगा, या मुद्द्यावर बोलायचं तर कसं बोलायचं? मी माझा स्टँड म्हणून आजच्या या भूमिकेबाबत ज्या घटना घडल्या, बदलापूर असो, कलकत्ता असो, पुणे असो, उरण असो, हिंगणघाट, कुठलाही मुद्दा असेल तर मी फक्त आणि फक्त एकच म्हणेल, जर एक दिवसामध्ये सरकार बदलू शकतं, जर एक दिवसामध्ये नोटाबंदी होऊ शकते, जर एक दिवसामध्ये लॉकडाऊन लागू शकतं, तर मग एक दिवसामध्येच त्या नराधमाला फाशी सुद्धा मिळू शकते. बस, बदलापूर, कलकत्ता, पुणे, हिंगणघाट, नगर, कोपर्डी असे कित्येक अत्याचारांवरती हाच तोडगा आहे. ज्या दिवशी ही घटना घडेल तेवढे पुरावे हातात असतील त्याच दिवशी त्याला फाशी द्या. बाकी सरकार म्हणून तुम्हाला 100 पैकी 100 मार्क्स. जर लॉकडाऊन होऊ शकतं, नोटबंदी होऊ शकते आणि एका दिवसात एका रात्रीत जर सरकार बदलू शकतं तर मग या देशामध्ये काहीही होऊ शकतं. हा माझा स्टँड आहे. जय महाराष्ट्र.